हे प्रभू, तुझे रक्तमोल कधी न संपणार. देवाचे सर्व प्रिय कुळ तू तेणे खंडणार, तू तेणे खंडणार, तू तेणे खंडणार.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये 14व्या स्तोत्राच्या पहिल्या वचनात असे म्हटले आहे, मूढ मनात म्हणतो देव नाही. लोक दुष्ट व अमंगळ कर्मे करीतात, सत्कर्म करणारा कोणी नाही. मनुष्याचा मूर्खपणा मनुष्याला देव नाही असे म्हणण्यास भाग पाडतो व देव नाही असे म्हणणे त्याला मूर्खपणा करण्यास भाग पाडते. म्हणजेच त्यांचा मूर्खपणा त्यांना पाप, दुष्टपणा व अमंगळ कृत्य करण्यास उत्तेजित करीतो. उपदेशक सांगतो, दुष्टता केवळ मूर्खत्व आहे व मूर्खत्व केवळ वेडगळपणा आहे. आमच्या अवतीभोवती घडणाऱ्या घटना दुष्टतेची परिसीमा गाठणाऱ्या आहेत. चोरी, लबाडी, लूटमार, भ्रष्टाचार, खून, दरोडे, बलात्कार, दंगली, दहशतवाद, युद्धे यांचे वाढते प्रमाण मानवाच्या दुष्टाईची उदाहरणे होत. मनुष्य दुष्टपणा करण्याचं प्रमुख कारण आहे त्याला देवाचं भय नाही. तो आपल्या मनात म्हणतो देव नाही, म्हणजेच त्याला अधर्म करताना पाहणारा, जाब विचारणारा व न्याय करणारा कोणीच नाही. दावीद 36व्या स्तोत्रात म्हणतो, दुर्जनाच्या मनातून अधर्माचा ध्वनी निघत असतो. त्याच्या डोळ्यांपुढे देवाचे भय नाही. आपले पाप उघडकीस येणार नाही, त्याचा कोणी तिटकारा करणार नाही, अशी तो आपल्या मनाची समजूत करून घेतो. त्याच्या तोंडचे शब्द अधर्माचे व कपटाचे असतात. त्याने सुबुद्धी व सद्वर्तन ही टाकून दिली आहेत. थोडक्यात, देव नाही म्हणत मनुष्य दुष्टपणा करण्यास धजावतो. परंतु दावीद 139 स्तोत्रामध्ये म्हणतो, तू माझे चालणे व माझे निजणे बारकाईने पाहतोस आणि माझ्या एकंदर वर्तनक्रमाची माहिती तुला आहे. होय, देव आहे व तो सर्वांचा ज्याच्या त्याच्या कर्माप्रमाणे न्याय करील. दुष्टाईची शिक्षा नरकदंड आहे. मनुष्याला पाप व मरणातून सोडविण्यासाठी ज्या येशू ख्रिस्ताने वधस्तंभावरचे मरण साहिले, रक्त सांडले, प्रायश्चित्त केले व मरणातून पुन्हा उठून विजय मिळविला, त्याच्यावर आपण विश्वास का ठेविला नाही म्हणून तो जाब विचारील. जो त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याला पापांची क्षमा व सार्वकालिक जीवन प्राप्त होते. आपणही या दुष्टाईत जीवन जगत आहात काय? पश्चाताप करून येशूवर विश्वास ठेवा व तारण साधून घ्या. परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.